पहिला शब्द तर माझा हाच की आपल्या ह्या भारत देशात आणि ह्या महाराष्ट्रात तर अजिबात माणुसकी ही राहिलीच नाही. कारण की आता सोमवारीच बघा, आपल्या 3-3.5 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला आहेत. मालेगावातील अशा डोंगराळ भागात ही गोष्ट झाली आहे. तर असं विचार केला तरी असा अंगावर काटा येतो. त्या माणसाला, त्या नराधमाला, माणूस म्हणायच्या ती लायकीचंच नाही सोडा, त्या नराधमाला असली शिक्षा झाली पाहिजे. त्याला खरंच म्हणते मी, भर चौकात जाळलं पाहिजे. पण ते आपल्या कायद्या कानूनमध्ये नाही. तर त्याला कायदा कानूनमध्ये अशी कुठली लय मोठी शिक्षा असेल, त्याला ती शिक्षा द्यावी. माझं तर म्हणणं हीच आहे. आणि आता ती चिमुकलीचा जीव काय म्हणला असेल त्यावेळेस, म्हणजे विचार करायची गोष्टच सांगू शकत नाही. आणि आता आपल्याला एवढं त्रास होतो आहे, तर त्या मुलीच्या आईवडिलांना किती त्रास होत असेल आणि ज्यावेळेस त्यासोबत, त्या मुलीसोबत ही घडत असेल, तेव्हा तिला किती त्रास झाला असेल. ही विचाराच्या पलीकडची गोष्ट आहे मंडळी. तर ही परवा दिवशीपासून जी बातमी ऐकली आहे, तेव्हापासून झोपच उडाली आहे, झोपच लागत नाही. असं आपली लेकरंसुद्धा शाळेला पाठवायची तर असं अंगावर थरथर काप उठते की आपलं लेकरू शाळेला जाते, असं विचार, वाईट वाईट विचार येतात मनात. कारण की अशी गोष्ट घडायच लागली आहे मंडळी. तुम्ही सांगा आता, म्हणजे दिवस 15 दिवस जाऊ देत नाही, कुठली ना कुठली बातमी येतेच, हे मुलीसोबत असं झालं, तसं झालं. काय गरज असेल का पण? म्हणून त्या माणसाला असली शिक्षा दिली पाहिजे एवढी बेकार की पुढच्या जे माणूस आहे ना, त्यांना दुसऱ्या दिवशी ते विचार जरी केला ना एखाद्याच्या लेकी बाळाकडे बघून असं असं म्हणून, तर त्याच्या डोक्यात विचार आला पाहिजे, त्या माणसाला कसा जाळून मारला, कसा फास देऊन मारला. त्यांना ती गोष्ट केली नाही पाहिजे. अशी त्याला शिक्षा सरकारनं द्यावी. खरंच विनंती माझ्याकडनं तर खूप मोठी शिक्षा, जेवढी मोठी शिक्षा होण्यात येईल, त्याला देण्यात येईल, तेवढी द्यावं आणि त्यांच्याच गावात द्यावं. ज्या गावात त्यांना ती ही कृत्य केलं ना, तिकडंच त्याला ही शिक्षा व्हावी, अशी माझी इच्छा आहे. आज त्या ठिकाणी आपलं लेकरू असतं, आपण काय करायचं होतं? आज रडत आपल्यावर ती वेळ येऊ शकते, जर आज आपण त्या माणसाला शिक्षा नाही करू दिली, नाही झाली. होणार त्याला शिक्षा, पण त्याला शिक्षा एकदम बेकार झाली पाहिजे. आणि मेणबत्त्या घेऊन जाण्यापेक्षा चार चार लाठ्या घेऊन जावं सर्वांनी त्याला हाणायला, असं मला वाटायला लागले. खूप त्रास व्हायला लागला आहे. तर मंडळी, असली मोठी शिक्षा व्हावी त्या माणसाला खरंच, ही माझी कळकळीची विनंती आहे सरकारला. लय मोठी शिक्षा व्हावी. कुठंच लेकरं बाळं सुरक्षित नाही ती. काय करायचं? सुरक्षित नाही, राहायचं कुठं? आता लहानपण त्यांचं सगळं धरून बसल्यासारखं झाले. लेकरांना घरात कोंडायचं का? त्यांचं लहानपण त्यांनी जगायचं नाही का? ओ कसलं म्हणजे दरिंद्री झाली ती माणसं, दरिंद्री.